नमस्कार. आता सत्याला कुठेही काम मिळत नसतं आणि नेमकं जे काम मिळालेलं असतं ते असतं गाडी धुण्याचं. गाडी धुण्याचं काम मिळाल्यामुळे सत्या आता ते काम करायला तयार असतो आणि सत्या आता हे काम आपल्याला मिळालं हे मीराला कसं सांगायचा तो विचार करतो. त्याला काही कळत नसतं की मीराला मी कसं सांगू मला जे काम मिळालं आहे ते गाडी धुण्याचं आहे. त्यामुळे सत्या गपचूप घरात जातो आणि गपचूप राहतो आणि सकाळी उठतो आणि गपचूप बाहेर पडतो. आता मीराला काही माहिती नसतं की सत्या बाहेर गेला आहे. मीराला असं वाटत असतं की सत्या हा आता त्याला काम शोधण्यासाठी बाहेर गेलेला आहे. त्यानंतर आता मीरासुद्धा आपल्या कामासाठी बाहेर निघते. मीरा आता काय करायचं, पैसे कसे कमवायचे ह्या विचारात असते आणि तिच्या डोक्यात एक कल्पना सुचते की आपल्या आईचा फुलाचा धंदा आहे आणि ती हारसुद्धा बनवून विकते, मग आपण सुद्धा काही हार बनवूया आणि विकूया, म्हणजे आपल्या संसाराला हातभार लागेल. म्हणून मीरा काही हार बनवते आणि ते हार घेऊन आता विकायला निघते. आता सत्या इकडे कामावर आलेला असतो. त्याने चकाचक गाडी धुतलेली असते आणि ती गाडी चकाचक पुसतो आणि गाडी ज्याची आहे त्याच्या हातात चावी देतो आणि म्हणतो, घ्या तुमची गाडी चकाचक केलेली आहे. आता तो माणूस खुश होतो. आता तो माणूस खुश झालेला असतो. तेवढ्यात तिकडेच नेमकी मीरा येते. मीरा येताना सत्याला दिसते आणि सत्या बघतो आणि म्हणतो, बाप रे, धूमकेतू धूमकेतू इकडे आली. आणि आता तिच्यापासून सत्या हा लपतो. आता सत्या गाडीच्या पाठीमागे लपलेला असतो आणि मीरा तेवढ्यात गाडीजवळ येते. मीरा गाडीजवळ येते आणि गाडी मालकाला तो हार देते. गाडी मालक तो हार घेतो आणि खुश होतो आणि तो हार आपल्या गाडीला घालतो आणि मीराला त्या हाराचे पैसे देतो. आता मीरा हाराचे पैसे भेटतात आणि मीरा आता पुढे निघते. पुढे काही हार विकता येतील असा विचार करत असते. आता मीराचं काही सत्याकडे लक्ष नसतं, पण सत्याने मीराला बघितलेलं असतं. आता मीरा पुढे जात असते. सत्या हळूच एका नारळाच्या झाडामागे लपलेला असतो आणि तो बघत असतो की मीरा आता जात आहे. मीरा आपल्याला बघू नये याची पूर्ण खबरदारी सत्याने घेतलेली असते आणि आता मीरा तिथनं निघून जात असते. आता सत्या आणि मीरा दोघंही कामाला लागलेले आहेत आणि दोघंही आता पैसा कमवत आहेत. आता सत्या आणि मीरा पुढे जाऊन कशा प्रकारे पैसा एकत्र करून गाडी घेतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.